कल्याणमध्ये निर्माणाधीन इमारतीच्या पहिल्या मजल्यावरील पार्किंगचा स्लॅब कोसळलाय. यात चार ते पाच मजूर जखमी झालेत. कल्याणच्या खडकपाडा परिसरात धक्कादायक घटना घडली आहे. पार्किंगच्या स्लॅबचे काम सुरू असताना ही घटना घडली. थारवानी मॅजेस्टिक टॉवर या इमारतीचे काम सुरू होते, त्यावेळी हा स्लॅब कोसळलाय. या घटनेत चार ते पाच मजूर जखमी झाले असून त्यांना उपचारार्थ रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. याचवेळी या परिसरातून जाणारे स्थानिक श्रुतिक पाटील यांनी सांगितले की येथील पार्किंगचा निर्माणाधीन स्लॅब कोसळल्याचा मोठा आवाज आला. आम्ही तिथे धावत येत ढिगाऱ्याखाली अडकलेल्या चार ते पाच मजुरांना बाहेर काढले. यामध्ये काही जणांच्या हातापायाला लागले आहे. त्यांना येथील गाडीतून रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले.
मी रस्त्याने चाललो होतो तर मागच्या साईडला तिकडं स्लॅब कोसळण्याचा आवाज आला, तर वरतून तो पार्किंगचा स्लॅब खाली कोसळला. त्याच्यावरती कामगार काम करत होते, तर जसा खाली कोसळला त्याच्या खाली पाच सहा माणसं दबलेली होती. तर कोणाच्या पायाला, कोणाच्या डोक्याला, हाताला अशी जखम लागली, एकाच्या पायाला जास्त लागलेले आहे, तर त्यांना दवाखान्यात नेलेले आहे त्यांच्याच प्रायव्हेट गाडीमधून. त्यांना आता आठ जण होते टोटल. त्यांना त्यांच्याच कामगारांनी किंवा मी थोडी मदत करून आम्ही त्यांना बाहेर काढलं आणि ते ओला स्लॅब होता म्हणून त्यांना काही जखम जास्त झालेली नाही, पण तरी एकाच्या पायाला जास्त लागलं.
Bureau report, NyayDarbar, Kalyan.